एक लाख पन्नास हजार तासांच्या ध्यानधारणेनंतर काय झाले? दादाजींचे ध्यानाचे अनुभव, बापूजी मेडिटेशन एक्सपिरियन्स. Paramshanti बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या वेब सिरीजमधील भाग सात आपण ऐकणार आहोत. अनंत भैया बापूजींना प्रश्न विचारतात की मग ते कुठे गेले ज्ञान ऐकणारे लोक? बापूजी, मग क्लास संपला की ते इथून निघून जात असत. अनंत भैया, म्हणजे आपली सोलर सिस्टम क्रॉस करून निघून गेले का? बापूजी, नाही नाही नाही, ते वर सूक्ष्ममध्ये राहत होते. कुणी पन्नास किलोमीटर, कुणी शंभर किलोमीटर, तर कुणी पृथ्वीपासून दोनशे किलोमीटरवर जात असे. त्यांचा यू एफ ओ आपल्या येथे उतरत असे, एक एक करून येत असत. त्यापैकी दहा ते पंधरा जण एका यू एफ ओ होते. नंतर अनंत भैया, यू एफ ओला कसे वाटले? मग त्याचा आकार किती मोठा होता? बापूजी, त्यावेळी त्यांचा यू एफ ओ हा तीन तत्वांचा होता, जेणेकरून कोणालाही दिसणार नाही. परमतत्वांचाही होता. अनंत भैया, नाही, पण किती फूट आहे, कसं आहे? बापूजी, ते छोटी छोटी रूपं घेतात. अनंत, ते आकाराने कसे होते? मारुती गाडी किंवा ट्रकसारखा किंवा विमानासारखा? बापूजी, तो प्रकाशाच्या गोळ्यासारखा असतो. तो परमतत्वांचा आणि काही परमप्रकाशाचाही होता. काही थोडेफार हलकेसे तीन तत्व होते. त्यामुळे त्याबरोबरच सूक्ष्म जगतातूनही अनेक आत्मे आपले ज्ञान ऐकायला येत असत. वरून अनेक आत्मे त्यांच्याबरोबर इथे यायचे. आपल्या सूक्ष्म जगात मधून जसे ज्यांना आपण भूत प्रेत आत्मा म्हणतो त्यांना पाहून तेही येऊन बसायचे, पण त्यांना त्यांच्या बुद्धीने ते समजत नव्हते. भूत प्रेत ही ज्ञान ऐकायला यायचे. अनंत भैया, तर मला सांगा बापूजी, एलियन्स माणसामध्ये प्रवेश करू शकतात? भूत प्रेतांसारखं आहे की नाही? बापूजी, नाही, एलियन्स करणार नाहीत. ते हाय क्वालिटीचे असतात. भूत प्रेते अत्यंत निकृष्ट दर्जाची असतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं भूत प्रेत आणि एलियन्समध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला सांगितले आहे.
अनंत भैया, मग काय आपण शिव, महाशिव, परम महाशिव यांना भेटलात का? बापूजी, नाही नाही, मी ते केले नाही, कधीच केले नाही, तसा प्रयत्न केला नाही. अनंत भैया, दुसरे ब्रह्मांड किंवा ब्रह्मांडाचा शिव? बापूजी, मी फक्त एकवीसशे कलेच्या रचनाकार व त्यावरील रचनाकाराशी बोललेलो आहे. अनंत भैया, तुमचे जे आकारी रूप आहे, तुम्ही वरती जे म्हणता तेच आहे. त्याचं नाव काय? तुम्ही त्याचं काही नाव ठेवले आहे का? बापूजी, तसं तर दुसरं ही एक रूपच आहे, जी माझी निर्मिती आहे. मी मुलांना त्यांचं नाव समजावून सांगायला सांगतो. तो बेहदच्या मुलांचा आकारी बाप आहे. तर ती माझी निर्मिती अजून आहे. हे रूप एक वेगळे आहे, तसेच ते रूप वेगळेच आहे. अनंत भैया, तुम्ही आजपर्यंत या रूपाबद्दल सांगितलं नाही. आज तुम्ही काय सांगत आहात? त्याबद्दल खरंच काही आहे? बापूजी, पण त्या रूपाविषयी मी कधी कधी पहिल्या जुन्या व्हिडिओमध्ये बोललो आहे. बहुधा बोललेले असावे, पण मुले समजू शकत नव्हते. त्यामुळे हे सर्व स्पष्टीकरण मी आजपर्यंत कधीच दिलेले नाही. मी पहिल्यांदाच तुम्हाला एवढ्या विस्ताराने सांगत आहे. आजपर्यंत मी एवढ्या विस्ताराने कधीच बोललेलो नाही. अनंत भैया, तर बापूजी, सर्वसामान्यांसाठी ध्यानधारणेचे सर्वोत्तम साधन, टेक्निक कोणते आहे? बापूजी, सर्वप्रथम गीतेचे ज्ञान काय सांगते ते पहा. स्वतः एक आत्मस्वरूप व्हा आणि माझे परमात्म्याचे स्मरण करा. त्यामुळे जर तुम्ही आत्मस्वरूप बनून कृष्णाच्या मूर्तीचे स्मरण करत असाल तर मग कृष्णाच्या मूळ रूपाचा स्रोत कुठून आला याची तुम्हाला जाणीव होईल. अनंत भैया, बापूजी, आत्मस्वरूप जरा अधिक सहजपणे समजावून सांगा, तर लोकांनी समजले पाहिजे की आत्मस्वरूप म्हणजे काय आहे. बापूजी, बघा, आत्मस्वरूप म्हणजे आत्मा शरीराला चालवितो. तर आत्मा कोठे राहतो? अनंत भैया, भ्रुकुटीच्या मध्यभागी. बापूजी, अगदी आपले मन आहे तर मनच शरीराला चालविते. त्यामुळे मनाच्या केंद्रस्थानी आत्मा राहतो. आत्मा मनाच्या मध्यबिंदूत राहतो. तर आत्मा म्हणजे माइंड, आत्मा म्हणजे मन. जे आत्म्याचे वरचे आवरण हेच मन आहे. मनाच्या आत बुद्धी असते. आपल्या बुद्धीच्या आत संस्कार असतात.
त्यामुळे आपण नेहमी आपल्या मनाबद्दल, बुद्धीबद्दल आणि संस्काराबद्दल बोलतो. त्यामुळे बुद्धीत ज्ञान असल्यावर बुद्धी खुलते आणि जे मन असते ते आपल्याला आत्मस्वरूपाच्या आत खेचते. तुमच्या मनातच ज्ञान येते. तुम्ही आत्मा, आत्मा, आत्मा आहात. हे ज्ञान तुमच्या बुद्धीत प्रवेश करते. स्वतःला ओळखा, स्वतःला ओळखा. तू कोण आहेस, कुठून आला आहेस? येथे पृथ्वीवर निरनिराळ्या प्रकारचे आत्मे आहेत. मी पृथ्वीवर अनेक प्रकारच्या कॅटेगरीचे आत्मे आहेत हे मी बोललेलो आहे. कोणी दुसऱ्या गॅलेक्सीतून येतात, युनिव्हर्समधून, ग्रेट युनिव्हर्समधून, ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून येतात. मी डॉलोरेस कॅनन विषयी नवीन व्हिडिओत सांगितलं आहे. थ्री डी हा फाईव्ह डी व्हिडिओ आहे, त्यांचा त्यात उल्लेखही करण्यात आला होता. तर ते डोलोरेस कॅनन सारखे ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले आत्मे आहेत. त्यामध्ये मी त्यांच्याबद्दल बोललेलो आहे. तर आपल्या पृथ्वीवर असे अनेक आत्मे आहेत जे अजूनही मृत्यूलोकात साकारी रूपात अडकलेले आहेत. अनंत भैया, पण बापूजी, मी म्हणत होतो की सामान्य माणूस आत्मस्वरूपाचा अभ्यास कसे करू शकतो? बापूजी, मी आत्मा आहे ते इतकं करू शकत नाही का? मी प्रकाश आहे. जसा पांढरा बल्बचा प्रकाश इथे सतत जळतो, लाल दिव्याचा करू नका, त्यात फरक आहे. आधी तुम्ही लाल दिव्यावर केले तर मला थोडं मिळालं, पण नंतर तो माझा पांढरा प्रकाश बनला. हळूहळू पांढरा प्रकाश अनुभवला. अनंत भैया, आपला आत्मा शुद्ध पांढरा प्रकाश आहे हे तुम्ही पहा. इथे जिथे सेंटर ऑफ the brain आहे तिथे आपला आत्मा राहतो आणि आपण ते पुन्हा पुन्हा पाहत राहावे. बापूजी, आपण कधी कधी याचा अनुभव घेत असतो. त्यामुळे असे दिवे लावा. पांढरे दिवे तयार करतात आणि मग त्यांच्यासमोर बसतात. त्यामुळे येथे लक्ष केंद्रित करा किंवा सूर्यप्रकाश घ्यावा. त्यामुळे येथे लक्ष केंद्रित करा. मी आत्मा आहे, आत्मा आहे. अनंत भैया, मग हळूहळू आत्मस्वरूपाचा अनुभव घ्या. बापूजी, मग नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा व्हावे लागेल. जेव्हा तुम्ही नष्टो मोहा व्हाल तेव्हा देह आणि देह यांच्यातील संबंधातून तुमची बुद्धी हळूहळू आत्मस्वरूपात जाईल.
मग मन संपेल, मनात वैराग्य येईल आणि जेवढे मन आणि आत्मा हाय क्वालिटीचे असतात तेवढ्याच मनातील आत्मस्वरूपाचा प्रूफ म्हणजे तो नष्टो मोहा स्मृतिलब्धा. इच्छा मात्र मविद्या आहे. हळूहळू काही हृदयाच्या गोष्टीबद्दल अनास्था निर्माण होईल. काहीही चांगलं दिसणार नाही. बघा, मला सगळ्यात मोठा फायदा झाला तो म्हणजे मला लहानपणापासूनची इच्छा होती की गरिबीचे हे जग, गावात बरंच काही पाहिले होतं. मला हे असं जग आवडत नव्हतं. त्यामुळे मला वाटायचं की मी मोठा होईन, हिमालयात तपश्चर्या करीन आणि ज्याने हे जग निर्माण केले त्याची शेंडी पकडून विचारेल की तू का बरं अशी दुनिया बनवली आहेस. लहानपणी हे सगळे विचार माझ्या मनात यायचे. खूप गरिबी होती. अनंत भैया, पण आता इतके ज्ञान मिळाले आहे, मग आता तुम्ही विचारावे, तुम्ही हे जग असे का निर्माण केले? बापूजी, पण ते मला स्वतःच समजलं ना. त्याने जग चांगले निर्माण केले आहे. ब्रह्माने परमपुरुषांची निर्मिती केली. ते परमतत्वांचे जग होते, पण हळूहळू त्यांनी बरीच रचना रचली. तिने इतकी सृष्टी निर्माण केली की मग हळूहळू ती तीन तत्वात आली. त्यानंतर तो तीन तत्वात तर ते स्थूल तत्वात आले. अनंत भैया, मग दुःखाचे कारण आपले अज्ञान आहे हे गुपित समजले. बापूजी, आपण स्थूल वतनात आहोत याची जाणीव झाली आणि सूक्ष्म वतनपर्यंत जायचे आहे. त्या तुम्ही नष्टो मोहा व्हाल तरच तुम्ही वरती जाल. बुद्धी इथेच असेल, मग तुम्ही कसे जाणार? तुम्ही विष्णूचे स्मरण केले तर विष्णुपुरीमध्ये जाणार. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करावा. बेहदची परमशांती.